प्रेम करणाऱ्या जोडप्याला किंवा ते जोडपं प्रेम करतही नसेल, मित्र मैत्रिणी असू शकतात, या त्या जोडप्याला महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये संस्कृती रक्षणाच्या नावाखाली मारहाण केली. प्रेम या विषयावर मी तर हे दोन हजार बारापासून काम करतोय, पण दोन हजार पंधरा हे निमित्त झालं आणि मग असं ठरवलं की आपण ह्याच विषयांवर काम करायचं. या नऊ वर्षाच्या काळामध्ये जवळपास दोनशे प्लस लग्न आम्ही लावून दिलेले आहेत. माझा प्रेमविवाह झालेला आहे आणि माझा प्रेमविवाह झाल्यानंतर माझ्या आजूबाजूच्या मित्रांचे देखील प्रेमविवाह झाले, त्याच्यामुळे हे काम करायला बळच मिळतं. तुम्ही लव्ह मॅरेज लावून देतात, ह्या लव्ह मॅरेज झालेल्या जोडप्यांचं काय होतं? काय होत नाही. जे अरेंज मॅरेजमध्ये झालेली जोडपी जशी संसार करतात तशी ही देखील जोडपी संसार करतात.
आज प्रेमाच्या कबुलीचा गुलाबी दिवस, आज व्हॅलेंटाईन डे आणि या दिवशी अनेक जण आपल्या प्रेमाची कबुली देतात. व्हॅलेंटाईन डे का मनवला जातो, कोण होते व्हॅलेंटाईन हे आपलं सर्वांना माहिती आहे. मात्र व्हॅलेंटाईन यांच्यासारखंच काम पुण्यातील एक के अभिजित म्हणून काम करतात. अनेक प्रेमी युगलांना ते एकत्र आणतात. हेच काय, समाजाच्या समाजापासून बाहेर त्या जोडप्यांना टाकू नये म्हणून त्यांना रितसररित्या त्यांचं लग्न लावून देतात. अशा अनेक जोडप्यांचे त्यांनी लग्न लावून दिले, संसार थाटलेत आणि गेल्या नऊ वर्षापासून ते अविरतपणे यासाठी काम करतात. ते के अभिजित माझ्यासोबत आहे. अभिजितजी, तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वप्रथम व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची काय राईट टू लव्ह मोहीम आहे आणि कधीपासून ही सुरू केली, विस्ताराने सांगा.
राईट टू लव्हची सुरुवात खरं तर दोन हजार पंधराला झाली, परंतु राईट टू लव्हच्या आधी पण दोन हजार बारापासून प्रेमी जोडप्यांना ज्या काही अडीअडचणी येतात त्यासाठी आम्ही खरं काम चालू केलं. सोशल म सोशल मीडियाच्या माध्यमातून आंतरजाती आंतरधर्मीय विवाह करणारी जी काही जोडपी आहेत त्यांना ज्या काही अडचणी येतात, त्यांना जे काही प्रश्न असतात त्यासाठी आम्ही दोन हजार बारापासून काम करतो. हे खरं तर वैयक्तिक अनुभवातून आलं होतं. म्हणजे आपण पण तरुण तरुणाईत असताना किंवा कॉलेजला असताना आपल्याला कोणीतरी आवडतं, आपणही प्रेमात पडतो, पण प्रेमात बऱ्याचशा अडचणी येत जातात. खरं तर त्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करणारं कोणी नसतं. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्याला प्रेमाबद्दल सांगत असतो. पण माझ्या अनुभवातून, माझ्या असंख्य मित्रांच्या अनुभवातून कॉलेजला मी हे सगळं बघत आलो होतो. आणि दोन हजार बाराला मी पत्रकारिते शिकायला असताना माझ्यासोबत पण असं एक प्रकरण झालं होतं आणि म्हणून मी असं ठरवलं की त्यावेळेस सोशल मीडियाची क्रेज होती, म्हणजे सोशल मीडिया नुकताच सगळे वापरायला सुरुवात झाली होती, म्हणून आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आंतरजाती आंतरधर्मीय समाज परिवर्तन नावाचा एक ग्रुप चालू केला आणि त्या माध्यमातून आम्ही हे खरं तर काम चालू केलं. पण दोन हजार पंधरा साली अशी घटना घडली की एका प्रेम करणाऱ्या जोडप्याला किंवा ते जोडपं प्रेम करतही नसेल, मित्र मैत्रिणी असू शकतात, या त्या जोडप्याला महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये संस्कृती रक्षणाच्या नावाखाली मारहाण केली. ती मारहाण इतकी वाईट पद्धतीने केली होती, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, तो माझ्यापर्यंत आला. मी फेसबुकला पोस्ट टाकली, अ, फेसबुकची पोस्ट वाचून परत प्रत्येक जणांनी कमेंट केल्या, आपण या घटनेच्या विरोधात काहीतरी करायला पाहिजे. आणि अ, आम्ही असं ठरवलं की त्या घटनेच्या विरोधात आपण रॅली काढली पाहिजे आणि त्या रॅलीला आम्ही राईट टू लव्ह नावही दिलं होतं. रॅली झाल्यानंतर दुसऱ्या दोन दिवसानंतर मग अ, आपल्याच आजूबाजूची लोकं किंवा काही लोकांनी अ, सोशल मीडियावर मेसेज केले, झालं का एक दिवसापुरतं तुमचं प्रेम होतं का?
हम्म, हम्म.
तर मी हे कुणाला सांगणार की अरे प्रेम, ह्या प्रेमासाठी किंवा प्रेम या विषयावर मी तर हे दोन हजार बारापासून काम करतोय, पण दोन हजार पंधरा हे निमित्त झालं.
बर. हम्म, हम्म.
आणि मग असं ठरवलं की आपण ह्याच विषयांवर काम करायचं. जे काय प्रेम करणारी जोडपी आहेत त्यांना मार्गदर्शन करायला कोणी मिळत नाही, चुकीचं मार्गदर्शन होतं, चुकीचे निर्णय घेतात जोडपी. आणि या सगळ्या गोष्टींवर काम करायसाठी आम्ही दोन हजार पंधरापासूनच खरं तर राईट टू लव्ह या उपक्रमाची सुरुवात केली आणि त्या उपक्रमाला आता जवळपास नऊ वर्ष पूर्ण होत आहेत.
अ, नऊ वर्ष पूर्ण झाले, मात्र असे किती जोडप्यांचं तुम्ही अ, अधिकृत लग्न लावून दिलेले आतापर्यंत?
अ, खरं बघायला गेलं तर दोन हजार पंधरापासून प्रेम करणारी जोडपी असतील ते आमच्याकडे येत आहेत.
हम्म.
प्रेमात अ, काय अडीअडचणी असतात ते आम्हाला विचारत असतात, आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो. या नऊ वर्षाच्या काळामध्ये जवळपास अ, दोनशे प्लस लग्न आम्ही लावून दिलेले आहे. त्याच्यामध्ये सगळी आंतरजातीय, बहुतांशी लग्न ही आंतरजातीय आहेत. त्याच्यामध्ये जवळपास सत्तावीस लग्न ही आंतरधर्मीय आहेत आणि काही सजातीय लग्न आहेत. परंतु आम्ही काही लग्नाला उपस्थित राहू शकलो नाही, कारण आमचं काम इथपर्यंत पोचलंय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्ही आमच्याकडे जोडपी आमच्याबरोबर संपर्क करत असतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्याबरोबर संपर्क करत असतात आणि त्या जिल्ह्यामध्येच त्यांचं लग्न झालेलं आहे. त्यांनी आम्हाला कळवलं की दादा तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्ही व्यवस्थित तुम्ही सांगितलेल्या सूचना फॉलो करत गेलो, आम्ही लग्न केलं, आमच्या घरचे राजी पण झाले, दोन महिने कालावधी गेला पण झाले राजी. तर असा तर काउंट नाहीच आहे तो आमच्याकडे, म्हणजे अशा प्रकारचा. पण असंख्य म्हणजे जवळपास हजारो केसेस आम्ही हँडल केलेले आहेत आत्तापर्यंत नऊ वर्षाच्या दरम्यान. आणि याच्यासाठी आमची एक टीम आहे जी व्हॉलेंटरी बेस स्वतःची कामं सांभाळून सगळे काम करतात आणि हे आमचं काम असं चालू आहे आता तरी.
म्हणजे तुम्ही पूर्ण वेळ याच्यासाठी काम करता की वेगळं काही करता तुम्ही या व्यतिरिक्त पण काही?
हां, खरं तर अ, माझं जर्नालिझम बॅक बॅकग्राऊंड आहे, पत्रकारितेचं शिक्षण माझं झालेलं आहे.
हम्म, हम्म.
काही काळ मी पत्रकारिता केली, त्याच्यानंतर पत्रकारितेमध्ये थोडंसं पेमेंट वगैरे विषय असतो अ, आणि त्याच्यामुळं नंतर मी एन जी ओ सेक्टरमध्ये काम केलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एन जी ओ सेक्टरमध्ये पाच वर्ष काम केलं आणि मला वाटतं की लॉकडाऊनमध्ये आपण बघतो की भारतामध्ये असा अधिकृत आकडा होता की अकरा करोड लोकांचे जॉब गेले, त्यावेळेस माझा पण जॉब गेला. पण मग सुदैवाने लॉकडाऊन झाल्यानंतर माझा जॉब गेला आणि तेव्हापासून मी ठरवलं की राईट टू लव्हची ही मुवमेंट आहे, आपण नऊ वर्ष काम करतोय, काम सांभाळून आधी काम करत होतो, वेळ देत होतो. या राईट टू लव्ह चळवळीचा जो म्होरक्या बांधण्याचं काम आहे ते मी केलं. बाकी असंख्य मित्र, असंख्य मार्गदर्शक आहेत जे जोडले गेलेले आहेत आणि आत्ता मी, अ, जवळपास दोन वर्षांपासून पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून राईट टू लव्हसाठी काम करतोय.
बरं, आता हे जे मुलाखत आपली पाहत असतील त्यांच्या मनात प्रश्न पडतो, हे जे इतक्या असंख्य जोडप्यांना एकत्र आणतात, लग्न लावून देतात, तुमचं काय झालं, प्रेम विवाह की अरेंज मॅरेज?
अ, माझा प्रेमविवाह झालेला आहे.
आणि माझा प्रेमविवाह झाल्यानंतर माझ्या आजूबाजूच्या मित्रांचे देखील प्रेमविवाह झाले, त्याच्यामुळं हे काम करायला बळच मिळतं. आणि माझी पत्नी देखील पत्रकारिता क्षेत्रातली आहे, त्याच्यामुळं तिचंही तिचंही तिचीही देखील मदत या कामात मिळते. केवळ पत्नीच नाही, घरातील सगळ्या सदस्यांची. म्हणजे आमच्या घरात डिस्कशन होतं की कोणती केस होती, तो कोणत्या केसवर डिस्कस डिस्कशन चाललं आहे, तर आमच्या घरात हे आई पण सांगते, नाही तू असं असं कर, तसं तसं कर.
बर,
म्हणजे या सगळ्या चर्चा होतात आमच्या घरात. म्हणजे अगदी खेळीमेळीचं वातावरण या विषयासंदर्भात तर आहे आमच्या घरात.
म्हणजे तुमचा अनुभव या काम करण्यासाठी तुम्हाला उपयुक्त पडला, स्वतःचा अनुभव.
येस येस नक्कीच नक्कीच. म्हणजे मी सांगितलं ना की राईट टू लव्हची सुरुवात करण्याआधी दोन वर्षापासून मी या गोष्टींवर काम करतोय. खरं तर हे प्रेमातल्या अनुभवानुसारच मला सु सुचलेलं आहे. म्हणजे सुचत गेलं की आपल्याला जे अनुभव आलेत, आपल्याला चुकीचं मार्गदर्शन केलं गेलं, अवेअरनेस नव्हता त्या गोष्टींचा. लग्न करायचं, प्रेम केल्यानंतर काय कर करावं लागतं, काय नाही करावं लागणार, कशी पावलं उचलावी लागतील, ह्या सगळ्या गोष्टींचा कधी विचारच नाही केला. लोक प्रेम झालं की आपण म्हणतो ना प्रेम आंधळं असतं, तर ते आंधळे आंधळेपणाने लोक प्रेम करतात. पण मी तर आम्ही म्हणतो की म्हणजे राईट टू लव्ह म्हणतं की प्रेम आंधळं कधीच नसतं, तर ते डोळसपणाने करण्याची गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट ना गोष्ट त्यातली चाचपून बघण्याची गोष्ट आहे प्रेम म्हणजे.
बरोबर.
म्हणजे ठीक आहे, तुम्ही प्रेमात पडल्यानंतर तुम्हाला कशाचं भान नसतं, काय नसतं, पण कालांतराने जर त्या व्यक्तीबरोबर तुम्हाला आयुष्य काढायचं आहे तर त्या व्यक्तीच्या तुम्हाला सगळं माहिती असायला पाहिजे.
तुम्हाला फोन कसे येतात बरं नेमकं? आता हा मुलाखत बघून एखादा त्यांना प्रेरित झालं, त्याला प्रेम विवाह करायचा किंवा विवाह करायचा, तर कसा संपर्क साधतात, काय बोलतात तुमच्याशी सुरुवातीला?
राईट टू लव्हची मोहीमच ही सोशल मीडियावरून वाढलेली मोहीम आहे. आत्ता गेल्या चार पाच वर्षामध्ये आमचं काम इथपर्यंत पोहोचलं आहे की आम्हाला ते अनपेक्षित होतं की आम्हाला इकडच्या पण केसेस येतील. म्हणजे महाराष्ट्राच्या आजूबाजूचे जे काही राज्य आहेत, म्हणजे यू पी असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात, राजस्थान, अगदी पंजाब, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा फोन आलेले आहेत.
महाराष्ट्राच्या बाहेर.
एवढंच नाही की तर प्रेम या विषयावर काम करतो, काही गुगलला आमचे फोटोग्राफ्स आहेत चांगले चांगले. तर मध्यंतरी आसामच्या एका जर्नालिस्टचा फोन आला की तुमचं काम खूप चांगलं आहे आणि फोटो मिळत नव्हता, सहज तुमचं काम समजलं तर तो फोटो मी वापरतोय माझ्या स्टोरीसाठी. तर म्हणलं की वापरा ना, काय हरकत नाही म्हणलं. तर आहेत म्हणलं, ते एवढ्यापर्यंत काम पोहोचलंय. म्हणजे एवढे लोक कौतुक करतात, अगदी कोलकात्यासारख्या ठिकाणावरून सुद्धा फोन आलेले आहेत. आणि फक्त कौतुकासाठी नाही तर केसेससाठी फोन आलेले आहेत.
बर.
कधी कधी असं होतं की फक्त सल्ला पाहिजे असतो त्यांना, सर तुमच्याबद्दल आम्हाला माहिती आहे, सोशल मीडियावर वाचलं, तुमचे खूप स न्यूज आर्टिकल आम्ही बघितले, इंटरव्ह्यू बघितले, तर तुम्ही योग्य सल्ला द्याल म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय. तर ते प्रश्न विचार, बेसिक प्रश्न असतात जोडप्यांचे, त्याच्यावर आम्ही आम्ही सल्ला देण्याचं काम करतो त्यांना.
काय मानसिकता असते बरं जेव्हा तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतात त्यावेळेस? भांबावलेले असतात की विचलित असतात, कशा पद्धतीने त्यांची मानसिकता असते त्यावेळेस?
नाही, आता हे प्रत्येक जोडप्यांचे वेगवेगळे अनुभव आहेत माझ्यासाठी.
अ, ग्रामीण भागातनं फोन येतो त्यावेळेस फोन करू का नको, करू का नको, याच्यामध्ये त्यांचे आठ आठ दहा दहा दिवस गेलेले आहेत. असं नंतर फायनल बोलणं झाल्यानंतर सांगतात की तुमच्याबरोबर डेअरिंगच होत नव्हतं, कोण व्यक्ती आहे, फेक तर नाही ना, आपली फसवणूक तर होणार नाही ना, म्हणजे अशा प्रकारचे अनुभव आहेत. आणि कधी कधी असं होतं की आम्ही अ, त्याला म्हणू की हे परिवर्तन सगळं काम आहे, परिवर्तनाच्या वाटेने आम्ही चाललेलो आहोत हे सगळं. अ, तर हे काम करत असताना असं पण होतं की जी- या कामाला जे विरोधक असतात, काय आपल्या इकडे तथाकथित काही संस्था संघटनेचे लोक अशा कामाला देखील विरोध करतात, तर त्या संस्थेच्या लोकांचे सुद्धा कधी कधी फोन आलेले आहेत. हे जाणवतं आम्हाला. आता एवढे नऊ वर्ष काम करतोय, दिवसभरात डेली तीन ते चार कॉल तरी मी अटेंड करत असतो या जोडप्यांचे. तर कधी कधी असं होतं की कोणीतरी मुद्दाम फिरकी घेण्यासाठी कॉल करत असतं, मग असं केलं तर कसं होईल, तसं केलं तर कसं होईल, म्हणजे उलट सुलट प्रश्न विचारायचे. तर आम्हाला अंदाज येतो की या माणसाला अ, आपल्यापासून काही मदत नाही पाहिजे. तर आम्ही म्हणतो की चला, जेन्युइन एखादं कपल असलं, तो तसा बोलत असेल तर आप त्या आपल्यामुळे त्याचं नुकसान नको व्हायला, तर आम्ही एंटरटेन करतो, प्रत्येकाला एंटरटेन करतो.
बर बरं, जोडप्यांना नेमक्या अडचणी काय येतात नेमक्या प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं झालं सर, काय अडचणी आहेत नेमक्या?
जोडप्यांना अडचणी म्हणजे अ, प्रेम करतायत तर प्रेम व्यक्त करता येत नाही, अ, त्यांना तो स्पेस मिळत नाही एकमेकांना समजून घेण्याचा, बोलण्याचा. ग्रामीण भागातले कपल असतील किंवा शहरातले कपल असतील, म्हणजे त्यांना समजून घेण्यासाठी कुठं असं हक्काचं ठिकाण नसतं त्यांना बसण्यासाठी, समजून घेण्यासाठी, बोलण्यासाठी. त्याशिवाय मग ते जर पुढं फ्युचरचा विचार करत असतील, त्यांना लग्नाचा विचार करत असतील, तर जात हा फॅक्टर आपल्या इकडं फार अ, अनेक काळांपासून चालत आलेला तो अ, मुद्दा आहे आपल्या इकडं. जातीचा मुद्दा पुढे येतो. जात पुढं आल्यानंतर मग घरी जरी सांगितलं तर घरच्यांकडून विरोध होतो, धर्माचा मुडा धर्माचा मुद्दा पुढे केला जातो. अ, जरी सेम जात असेल मुला मुलींची तरी घरचे विरोध करतात. सेम जात असेल तर म्हणतात की मग मुलगा श्रीमंत पाहिजे किंवा मुलीची पार्टी जोरात पाहिजे. जर गरीब श्रीमंती याची पण काही दरी नसेल, श्रीमंतीची पण ग- गरीब श्रीमंतीची दरी नसेल, जाती धर्माची दरी नसेल, सगळं जरी असेल तरी देखील आई वडिलांचं म्हणजे पालकांचं प्रॉब्लेम हा असतो की तुम्ही एवढे मोठे झाला का, आम्ही तुम्हाला जन्म दिला, शिकवलं, तुम्ही स्वतः परस्पर निर्णय घेतले, तुम्ही प्रेम करता, कोणाला विचारून केलं, म्हणजे असे पण प्रॉब्लेम आहेत. आणि जोडप्यांना याशिवाय असंख्य प्रॉब्लेम, म्हणजे विशेष वा- तुम्हाला विशेष वाटेल की फक्त हेच प्रॉब्लेम नाहीत की माझ्यासोबत तो ती बोलली नाही, दोन दिवस झालं, माझा कॉन्टॅक्ट होत नाही, मी डिप्रेशनमध्ये गेले, मला काही समजत नाही, अं, माझं अभ्यासावर लक्ष लागत नाही, माझं जेवणावर लक्ष लागत नाही, माझं करिअरवर लक्ष लागत नाही, म्हणजे असे सुद्धा प्रॉब्लेम आहेत.
मग ते काउन्सिलिंग करता तुम्ही त्यांची?
काउन्सिलिंग करतो, काउन्सिलिंग करतो ना अगदी अं, त्याला आपण म्हणतो ना काउन्सिलिंगच्या भाषेत जे कट टू कट प्रश्न न विचारता अगदी खेळीमेळीने त्यांना विश्वासात घेऊन अं, अगदी मित्रांसारखं बोलतो आम्ही. म्हणजे अं, कधी कधी मला ब- माझे मित्र सुद्धा म्हणतात की एवढं एंटरटेन करावं लागतं का तुला, म्हणजे एक एक दीड दीड तास पण मी बोलत था- बसलेलो आहे की कपल बरोबर.
हम्म, हम्म.
माझा फक्त मुद्दा हाच असतो की एखादं जोडपं ज्यावेळेस मला फोन करतं आणि मी त्यांचा कॉल उचलला नाही किंवा मी त्यांना सविस्तर बोलू नाही शकलो आणि त्यांचा फोन येऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला त्यांच्याबद्दल काही वाईट बातमी माझ्या कानावर येऊ नये, म्हणजे आपण त्यांना व्यवस्थित, म्हणजे कुठलंही कपल असलं तर व्यवस्थित मार्गदर्शन करायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता मी त्यात म्हणजे इतका खोलवर गेलेलो आहे की मी त्यातनं बाहेर निघू शकत नाही.
हम्म, हम्म.
मी जोडप्यांसाठी जीव तोडून मी काम करतो की मला असं वाटतं की ठीक आहे, आपल्या बरोबर नाही कॉन्टॅक्ट झाला तर उद्या त्यांचं काही बरं वाईट नको करून घ्यायला.
हा, मला त्याच प्रश्नाकडे यायचं. आता सैराट हा चित्रपट आपण पाहिला तर त्यामध्ये असाच प्रेमविवाह, आंतरजातीय प्रेमविवाह दाखवलेला आहे आणि त्यानंतर जे काही चित्रपटाच्या शेवटी झालं, अ, तसे काही सीन होता होता राहून गेले, असे काही आहेत का काही किस्से तुमच्या ह्याच्यात?
अगदीच अगदीच. आपण ते म्हणतो ना की प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं.
पण एवढं सोपं पण नसतं.
आम्ही आणि एवढं सोपं पण नसतं, खरंय, पण प्रेम खरंच कोणाचं सेम नसतं. आम्ही तर म्हणतो की ते एक सेम सेम काहीच नसतं. प्रत्येकाचं प्रेम प्रकरण वेगवेगळं आहे, प्रत्येकाच्या प्रेम प्रकरणातले प्रॉब्लेम हे वेगवेगळे आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अगदी जीवाला धोका निर्माण होईपर्यंत निर्माण होय झालेले आहेत.
बरं.
आमच्याकडे आता औरंगाबादची एक केस होती जी मागच्या वर्षी आम्ही हँडल केली.
हम्म, हम्म.
लग्न झालं, आंतरजात आंतरजातीय लग्न केलं आणि मुलीला मुलाच्या मुलीला त्या मुलाच्या घरून मुलीच्या वडिलांनी सुपारी देऊन मुलीला गायब केलं. तेवीस दिवस मुलगी कुठं ठेवली मुलाला माहीत नव्हतं.
हम्म, हम्म.
म्हणजे त्या मुलाला हा प्रश्न पडला होता की तिला मारून टाकला असेल आतापर्यंत. तो पोलीस स्टेशनला गेला तर पोलीस स्टेशनवाले सहकार्य करत नव्हते. पण सोशल मीडियावरून आपलं काम एवढं पोचलंय की कोण नाही कोण सांगणार असतं, अरे तू राईट टू लव्हवाल्यांना फोन कर. तर त्यांनी आम्हाला फोन केला. पुण्यातल्या आम्ही सगळी काय ते लिगल जे काय करता येईल त्या गोष्टी केल्या. आम्ही औरंगाबादच्या खंडपीठामध्ये ती केस घेऊन गेलो, कारण पोलीस सहकार्य करत नाहीत.
हम्म, हम्म. हम्म.
लग्न झालेली बायको मुलीच्या बापांनी सुपारी देऊन गुंडांनी उचलून नेली, तर अशा वेळेस काय करणार?
हम्म, हम्म.
आमच्याकडे कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नव्हता. आम्ही कोर्टात गेलो, औरंगाबादचे मोठ्या वकिलांशी संपर्क केला, त्या मुलाला भेटायला लावलं, कोर्टात केस दाखल केली आणि पहिल्या तारखेला जजने निकाल दिला.
हम्म.
पोलिसांना ते म्हणले की तुम्हाला कळत नाही का, रितसर लग्न झालेल्या जोडप्यांना तुम्ही संरक्षण दिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला ज्या मुलाला पोलिसांनी तीन तीन चार चार वेळा जाऊन एंटरटेन केलं नाही, त्या पोलिसांनी त्याला दुसऱ्या दिवशी चहाला बोलवलं, मुलीच्या घरच्यांना बोलवून घेतलं, मुलीला विचारलं कोणाकडे जायचंय, मुलगी म्हणली माझ्या नवऱ्याच्या घरी जायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
विषय सॉल्व्ह झाला.
बर. आता हे जे आपलं संभाषण जे ऐकतील, म्हणजे प्रेमाला खरं म्हणजे वय नसतं, पण शाळकरी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या असं मनात असतं की बाबा प्रेम केलंच पाहिजे.
हां,
It is a compulsion.
नाही नाही, प्रेम करणं बंधन नाही कोणावर, पण प्रेम ही अशी भावना आहे की वया जगाच्या पाठीवर असा एकही व्यक्ती नाही की त्यांनी आयुष्यात कधी प्रेमच नाही केलेलं. मला तर असं नाही कोण वाटत की त्यांनी प्रेम, बरं प्रे प्रेमाची कन्सेप्ट ती फक्त रो रोमॅन्टिसिझम पुरती मर्यादित नाही ना. माणसाचं कुठल्याही याच्यावर प्रेम असू शकतं, झाडाझुडपांवर प्रेम असू शकतं, प्राण्यांवर प्रेम असू शकतं, कशावर आहे, कलेवर प्रेम असू शकतं.
बर.
तर प्रेम करण्यासाठी काही बंधन नाहीत, पण माणसाचा तो स्वाभाविक गुण आहे, ती एक भावना आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर जगातली सगळेच लोक प्रेम करतात, पण जे काही अल्पवयीन जी मुलं मुली आहेत, आपल्या भारतातले कायदे आहेत की सतरा वर्ष अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीला लग्न करता येत नाही. आता मध्यंतरी एकवीस वर्ष मुलीचं वय झालं पाहिजे लग्नासाठी, याच्यावरून आपल्या संसद भवनात पण बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी आता खालीपर्यंत अजून झालेली नाही. पण अठरा वर्ष झालेली मुलगी आणि एकवीस वर्ष पूर्ण झालेला मुलगा हे प्रेम करून लग्न करू शकतात. पण त्याच्या आतले जर असतील तर त्या प्रेम प्रकरणातून जर ते अल्पवयीन असताना जर त्यांनी प्रेम केलं तर ह्यातून काहीतरी वाईट गोष्टी घडतात. आणि अशा देखील केसेस आलेल्या आहेत. अशा मुला मुलींना आम्ही समजावलेलं आहे. आता विशेष वाटेल की सतराव्या वर्षात प्रेम प्रकरण झालेली आमच्याकडे केस आली, एक्स्ट्रीम लेवलची केस. माझ्याकडे अजूनही त्या मुलीचा फोटो आहे. त्या मुलीने तिचा हात कापून घेतला सतरा वर्षाच्या मुलीने प्रेम प्रकरणात. त्या मुलीच्या हाताला बारा टाके पडलेले आहेत. आणि त्या मुलीच्या बॉयफ्रेंडनी मला कॉन्टॅक्ट केला आणि ते फोटो पाठवल्यानंतर मी तिच्याशी बोललो, म्हटलं माझं बोलणं करून दे, आणि बोलत होती ती, कारण हात कापून घेतल्यानंतर दोन्ही घरच्यांना कळलं की यांचं प्रेम कुठल्या लेवलपर्यंत आहे, पण लग्न करता येत नाही. मी त्यांना सांगितलं खबरदार, जरी प्रेम असेल काही जरी असेल तरी तुम्हाला आता लग्न करता येणार नाही. घरात देखील लग्न लावण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपल्या इकडे बालविवाहाचे गुन्हे देखील घडतात, बालविवाह देखील अजूनही आपल्या इकडे होतात. मी त्यांना सांगितलं, आता जवळपास दीड वर्ष झालं, मुलीचं वय साडे अठरा वर्ष पूर्ण झालं. मागच्या आठवड्यात त्या मुलीच्या घरच्यांचा मुलीबरोबर माझं बोलणं झालं. आता मला इकडं म्हणजे पुण्यात त्यांनी सोय करायला सांगितली की आपण पुण्यात लग्न करू, आता तुम्ही त्या लग्नाला या म्हणून. म्हणजे अशा देखील केसेस आहेत आपल्याकडे.
बरोबर आहे. आता आपण प्रेमाची काही गुलाबी बाजू समजून घेतली. प्रेमाला वय नसतं, प्रेमाला कुठलीच भाषा नसती, ती एक एक भावना असते एकमेकांबद्दल.
हो.
मात्र प्रेमाची एक दुसरी बाजू, लव्ह मॅरेज केल्यानंतर त्या मुलांचं पुढे काय होतं? तुम्ही अनेक आता ह्या केसेस पाहिलेल्या आहेत, त्याची दुसरी बाजू काय सांगाल?
काय नाही, म्हणजे लोकांना हा प्रश्न असतो की लव्ह मॅरेज झालेल्या जोडप्यांचं पुढं काय होतं. म्हणजे तुम्ही तसा तो प्रश्न विचारला, मला प्रश्न विचारतात तुम्ही लव्ह मॅरेज लावून देतात, ह्या लव्ह मॅरेज झालेल्या जोडप्यांचं काय होतं? काय होत नाही. जे अरेंज मॅरेजमध्ये झालेली जोडपी जशी संसार करतात तशी ही देखील जोडपी संसार करतात. फक्त दोन्ही जोडप्यांमध्ये फरक हा आहे की अरेंज मॅरेजमध्ये मी बघितलेलं आहे की आकडेवारीच्या स्वरूपात नाही मी सांगत, पण लोकांना असं वाटतं की लव्ह मॅरेज झालेल्या जोडप्यांचे संसार टिकत नाहीत. तुम्ही विरोधात जाऊन बघा, अरेंज मॅरेज झालेल्या जोडप्यांचे संसार टिकतात असं वाटतं वाट वाटतं का लोकांना? सगळ्यात जास्त डिवोर्सच्या केसेस ह्या अरेंज मॅरेजमधल्या पण आहेत कोर्टामध्ये. लव्ह मॅरेजमध्ये मी तर म्हणतो की लव्ह मॅरेजमध्ये काही गोष्टी चांगल्या आहेत. वाद झाले, भांडणं झाली तर दोघांमध्ये मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. काही गोष्टी मित्रांच्या समन्वय साधून ते सगळ्या मिटवल्या जातात. पण अरेंज मॅरेजमध्ये आज देखील गावाकडं मुलीने जर गावाकडे फोन केला माहेरी की मला नवरा त्रास देतोय, नवरा मला असं बोलला, एक शब्द वाईट बोलला, तर मुलीच्या घरची गाडी करून अजूनही मुलाच्या घरी जातात, बैठका बसतात, बैठकीमध्ये लिहून घेतलं जातं, हे सगळं होतं.
हम्म.
मी तर म्हणतो की माझ्या नऊ वर्षाच्या राईट टू लव्हचं काम करतोय, लव्ह मॅरेज केलेलं एकही जोडपं मी लग्न लावून दिलेलं कुठल्याही जोडपं आत्तापर्यंत वेगळं झालेलं नाही.
बर. ते एक आता एक राजकीय मंडळी अनेकदा बोलतात लव जिहाद वगैरे वगैरे, तुम्हाला असं काही जाणवतं का? तुम्ही आता याच्यातच काम करता प्रेमाच्या विषयात, तुम्हाला काय वाटतं?
लव जिहाद या शब्दाला आमचा विरोध आहे. लव जिहाद या शब्दाला आम्ही मान्यच करत नाही. कसला लव जिहाद? लव जिहाद वगैरे कन्सेप्टच अस्तित्वात नाही. हे फक्त राजकीय लोकांनी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी षडयंत्र निर्माण केलेलं आहे. बरं, लव जिहाद असतं तर गृह मंत्रालयामध्ये ज्यावेळेस काही संस्था संघटनेची लोक माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवतात, गृह खातं म्हणतं की अशा प्रकारे कुठलीही आकडेवारी आमच्याकडे उपलब्ध नाही. मग तुम्ही कुठल्या बेसवर म्हणता की लव जिहाद अस्तित्वात आहे? बरं, लव जिहाद अस्तित्व आहे म्हणजे लव जिहाद म्हणजे काय म्हणतो आपण की काही विशिष्ट समाजाची लोक ज्यांचं एक नेटवर्क आहे ते विशिष्ट समाजातल्या मुलींना फूस लावून त्यांना बळीचा बकरा बनवून त्यांच्याबरोबर लग्न करतात, त्यांना धर्म परिवर्तन करायसाठी मदत करतात, असं आपल्या इकडे सांगितलं जातं. बरं, तसं जर असतं नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला जर कटकारस्थान होत असती तर आपल्या इकडं गुप्तचर संघटना आहेत ना आपल्या इकडं, त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत त्यांना का माहीत नाहीत त्या गोष्टी?
हम्म, बरोबर बरोबर आहे, ही गोष्ट आहे. अ, दुसरा प्रश्न असा आहे की असे काही जोडपे आहेत का की ते तुमच्याकडे आले, त्यांना लग्न करायचं होतं, मात्र काही फारच जास्त एक्स्ट्रीम लेवलच्या अडचणी होत्या, तुम्ही त्यांचं काउन्सिलिंग केलं आणि त्यांना घरी पाठवलं आणि आज ते त्यांच्या आयुष्यात खुश आहेत?
काही काही जोडप्यांमध्ये असे अनुभव आलेत आम्हाला की प्रेम झालं, लग्नाचं डिसिजन लवकर घेतलं, दोघेही स्वतःच्या पायावर उभे नाहीत, लग्न करायचे काहीतरी झालेलं असतं, घरी समजलेलं असतं, डायरेक्ट संपर्क करतात आणि सर तुम्ही आमचं लग्न लावून द्या. पण आमची एक प्रश्नावली असते, त्या प्रश्नावलीनुसार आम्ही त्यांना प्रश्न विचारतो की तुमचं शिक्षण किती, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, कधीपासून ओळखता, कधीपासून प्रेम आहे, एकमेकांबद्दल माहिती आहे का, सगळं बॅकग्राऊंड सगळं चेक केलं आहे का? आणि तुम्ही काहीच नाही, स्वतःच्या पायावर उभे नाही, काय नाही काय नाही. लव्ह मॅरेजमध्ये जोडपं दोघांपैकी एक व्यक्ती जर स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभा असला तर लव्ह मॅरेज करायला आमचा काहीच विरोध नसतो, कारण तो त्यांना संविधानाने दिलेला अधिकार आहे.
हम्म.
पण लग्न करून करणार काय, शेवटी खाणार काय?
हम्म.
लग्न झाल्यानंतर, लव्ह मॅरेज झाल्यानंतर समाज समाजापासून दूर जावं लागणार आहे तुम्हाला, घरच्यांपासून दूर जावं लागणार आहे, घरचे का लवकर स्वीकारत नाहीत, घरच्यांचा विरोध असतो, अशा वेळेस तुम्ही काय करणार?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बरं, आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांची आठ दिवस सोय करून देऊ शकतो, दहा दिवस सोय करून देऊ शकतो. दहा दिवसानंतर त्यांनी काय स्वतःचे हातपाय हलवले पाहिजेत. त्यामुळे आम्ही त्यांचं काउन्सिलिंग त्यांना म्हणतो की थोडं थांबा, थोडं तुम्ही सगळ्या गोष्टीची पूर्तता करून घ्या, सगळं सेट व्हा आणि मग लग्न करा. मग तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. जगातली कुठलीही ताकद तुम्हाला लग्न करण्यावाचून अडवू शकणार नाही.
हा हा तुमचा त्यांना सल्ला आहे. म्हणजे आता आज व्हॅलेंटाईन डे आणि जे नवीन प्रेम व्यक्त करत असेल, खरं म्हणजे प्रेमाला कुठलीच सीमा नसते, मात्र तरी पण काही गोष्टीचं भान ठेवावं लागतं. ते कुठल्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे?
नाही, आता ब ज्यावेळेस प्रेमी जोडपी जे असतात ते प्रेमात पडतात, लग्न करायचं असतं, अशा वेळेस आम्ही मुलींना विशेषतः हे सांगतो, कारण की आमच्याकडे अशा केसेस आलेल्या आहेत. सोशल मीडियावरून मुलींबरोबर फ्लर्ट करणं, त्यांच्याबरोबर डेटिंगला घेऊन जाणं, त्यांना त्यांचा गैरवापर करून घेणं, असे प्रकार झालेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्या व्यक्तीबरोबर प्रेम करताय, त्या व्यक्तीचं पूर्ण फॅमिली बॅकग्राऊंड, त्याच्या घरचे सदस्य काय करतात, तो कुठं नोकरी करतो, त्याचं शिक्षण काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी तपासून बघा दोन्ही साईडनी. मुलांनी पण बघितल्या पाहिजेत, मुलींनी पण बघितल्या पाहिजेत. जर तुम्ही आयुष्याचा प्रश्न, जर तुम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला असेल तर. आणि प्रेमात पण सेम आहे, म्हणजे प्रेम करताय समोरचा माणसाचं काहीच माहीत नाही आपल्याला, कसं काय तुम्ही मग डोळे झाकून प्रेम करणार? आम्ही म्हणतो की प्रेम ही डोळसपणे करण्याची गोष्ट आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी आता ते भावनिक वगैरे थोडं प्रेमात होणं साहजिकच आहे. आपल्या इकडे नाईन्टीजचा काळ आहे तो की एकदम दिलजले दिलवाले असं ते सगळं होती सिच्युएशन. पण तुम्ही प्रॅक्टिकल बना, प्रेमात पण प्रॅक्टिकल झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी चाचपून बघितल्या पाहिजेत. आणि आम्ही विशेषतः मुलींना सांगतो की मुलाचं क्रिमिनल बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आहे का ते पण चेक करा. कारण आमच्याकडे अशी एक केस आहे की त्या मुलीने लग्न केलं भावनेच्या भरात जाऊन, आज त्या मुलीची पुण्यामध्ये केस चालू आहे. त्या मुलाचं बॅकग्राऊंड चेक केलं वकिलांनी, जे आमच्या राईट टूसाठी आम्हाला हेल्प करतात, तर त्या मुलावर बलात्कारासारखे गुन्हे आहेत.
बरं.
त्या मुलाने रीतसर त्या मुलीला फसवून, स्वतःच्या फायद्यासाठी फसवून, घरच्यांचं प्रेशर होतं लग्नासाठी म्हणून फसवलं, लग्न केलं, स्वतःची जात पण त्या मुलीला देण्याचा प्रयत्न केला. आज त्या मुलीची केस कोर्टात केस चालू आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही हे सगळं काम करता, तुम्हाला असे काही धमकीचे फोन किंवा अशा काही प्रकरणात असं काही झालंय का? तुम्हीच अडचणीत आलात?
अजूनपर्यंत तर तसं झालं नाही. पूर्वी एका प्रकरणात असं झालं होतं की पोलीस स्टेशनवरून आम्हाला एका प्रकरणामध्ये पोलिसांनी आम्हाला आमच्या काही कार्यकर्त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये घरापर्यंत सोडवायला आले होते. कारण प्रकरण हिंदू मुस्लिम होतं, स्थानिक लोकप्रतिनिधी पण इन्व्हॉल्व झाले होते, तिथल्या अधिकाऱ्यांवर पण दबाव आला होता. आणि त्याच्यानंतर मग पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्यांनी आम्हाला बाहेर काढलं होतं. खरं तर आपण संविधानिक काम करतोय, डायरेक्ट कोणाचा विरोध आपण घेत नाही, पण काही गोष्टींना विरोध करणं पण गरजेचं असतं, तो आम्ही करत असतो. पण कदाचित आत्तापर्यंत तरी कुठल्या प्रकारची धमकी, दोन हजार पंधराला आम्हाला एक धमकी आली होती, ज्यावेळेस आम्ही राईट टू लव्हची रॅली काढली होती त्यावेळेस, की तुम्ही जर प्रेमाची रॅली काढत असाल तर तुमच्या रॅलीमध्ये आम्ही गाढवं सोडू वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं होतं. माहीत नाही कुठल्या संस्था संघटनेची माणसं होती ते. पण मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही जर गाढवं सोडणार असाल आमच्या रॅलीत तर म्हणलं की आम्हाला प्रेम कर सगळ्यांवर प्रेम करायला शिकवलेलं आहे, तर आम्ही त्या गाढवांवर देखील प्रेमाचे संदेश लिहू म्हणलं.
नक्कीच.
शेवटी प्राणीमात्रांवर पण प्रेम करायला आपल्याला शिकवलेलं आहे. तर त्यावेळेस एक धमकी आलं, त्याच्यानंतर नाही. हां, पालकांच्या पालकांच्या शिव्या खातोय मी आज देखील. मागच्या महिन्यातच मला एका मुलीच्या वडिलांनी खूप शिव्या घातल्या, काय घातल्या, पण त्यांची भावना समजू शकतो मी. आणि पंधरा दिवसांनी त्यांनी मला लग्नाचं इन्व्हिटेशन दिलं.
बर.
म्हणजे त्यांच्या मुलीच्या लग्नाला विरोध म्हणून ते मला बोलले खूप. म्हणजे अशा प स्टेजपर्यंत गेलं होतं की ठीक आहे आता मी बोलतो. मुलीला म्हटलं मी बोलतो, तू नंबर दे. लग्न झालं होतं रे.
काय समजूत काढता बरं तुम्ही त्या पालकांची नेमकी?
पालक सुशिक्षित होते खरं तर, सरकारी जॉबला असणारे त्याच्या मुलीचे पालक होते. तर मला असं वाटलं की लग्न झाल्यानंतर त्यांना कळेल की बाबा आताची मुलं आहेत, प्रेम आहे, लग्न केलं, आंतरजाती वगैरे आजकाल कोण जातीपाती बघत नाही, असं मला वाटलं होतं सुरुवातीला. पण त्यांनी जातीवरून विरोध केला सुरुवातीला.
हम्म, हम्म.
नंतर भौगोलिक म्हणजे ते विदर्भातले, इकडे महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रातले, मग आपल्या इकडचं कोणी भेटलं नाही का, असा तो सगळा विरोध होत गेला. आणि नंतर ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर मुलगी समजून म्हणजे समजून सांगायला लागली वडिलांना की लग्न झाले, आता कोणी काय करू शकणार नाही, तुम्ही मान्य करा. तर वडील पण रडायचे, मुलगी पण रडायची. तर मी म्हटलं ठीक आहे, आता झालेच लग्न, सगळ्या गोष्टी झाल्यात, तर मी एकदा बोलतो. लग्न झाल्यानंतर बोलायला आपल्याला काहीच हरकत नाही. म्हणलं मी यांचा यांचा मित्र बोलतोय, म्हणलं मुलाचा मित्र बोलतोय, आम्हाला माहीत आहेत ते जोडपं की वय चांगले आहेत, दोघं नोकरीला आहेत, सगळं सेट होईल त्यांचं भविष्यात, सगळ्या गोष्टी होतील, तर नाराज होऊ नका. मग तुम्ही मित्र पण मग शिव्या डॅश डॅश शिव्या दिल्या, तर मग तुमच्या घरातनं तुम्हाला अशीच वागणूक आहे का?
हम्म.
मग ते बोलले, खूप बोलले. पण कालांतराने सिच्युएशन अशी होत गेली की मुलीच्या घरचे मुलाच्या घरी ॲक्सेप्ट केलं, मुलाच्या घरचे मुलीच्या घरी गेले आणि मध्यम मार्ग काढला आणि औरंगाबादला त्यांचं लग्न झालं.
ॲक्सेप्ट केलं. नक्कीच. तर हे होते के अभिजित, त्यांना आपण दुसरे पुण्यातील संत व्हॅलेंटाईन म्हणलं तरी काही वावगं नाही. तर प्रेम हे प्रेमाला कुठली सीमा नाही आहे, प्रेमाला कुठलं वय नसतं, मात्र तरीसुद्धा प्रेम विवाह करत असताना, प्रेम करत असताना काही गोष्टीचं भान ठेवावं लागतं आणि ह्या गोष्टी झाल्यानंतर काय आयुष्यात आपल्या बदल होतात याचं वास्तव देखील के अभिजित यांनी आपल्या या मुलाखतीच्या दरम्यान आपल्याला त्याची वास्तवाची जाणीव करून दिलेली आहे. आपण प्रेम करा, तुम्हाला प्रेम दिवसाच्या शुभेच्छा, मात्र त्यासोबतच जबाबदारीचं आणि काही भान देखील ठेवणं गरजेचं आहे, तरच आपला व्हॅलेंटाईन डे सफल झाला किंवा सफल होत राहील असं आपण म्हणूयात.